धम्मं नमामि.
माझं नाव संदीप मधुकर घुसळे. आपले प्रसिद्ध साहित्यिक मधुकर लक्ष्मण घुसळे, ज्यांनी सोन्याची उगवली सकाळ हे गीत आपल्या समाजाला अर्पण केलेलं आहे, अशा साहित्यिकाच्या पोटी जन्मी जन्म माझा झालेला आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. आम्ही आलो कल्याण येथील बुध्द फाऊंडेशन अशोक नगर, मोठं असं बुद्धविहार. या बुद्धविहार कल्याण रेल्वे स्टेशनवरून पाच ते दहा मिनिटं अंतरावर आहे. जर तुम्ही रिक्षाने आलात तर कमसे कम दोन मिनटं लागतील. रिक्षावाले जे पर सीट पंधरा रुपये घेतात. पण या बुद्धविहारची खासियत अशी आहे की बुद्धविहार इकडच्या धम्म बांधवांनी बांधलेलं आहे, त्याचे स्ववर्गणीतून बांधलेलं आहे. आणि बुद्धविहार तुम्ही बघू शकता, बुद्धविहारामध्ये बुद्ध मूर्ती बघा केवढी मोठी आहे, छोटे छोटे बुद्ध मूर्ती आहे. त्याचप्रमाणे आपल्या इकडचे महिला आहेत त्या बहुसंख्येने उपस्थित आहेत. सर्वांनी जय भीम बोलायचा. तसे आपले इकडचे कमिटी मेंबर आणि बौद्धाचार्य सुरेश कटारे साहेब यांना आपण बोलवतोय. कटारे साहेब या तुम्ही. साहेब, तुमचा
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
तर साहेब आम्हाला सांगा, हे बुद्धविहार कसं बांधलं गेलं, जरा शॉर्टकट सांगा तर बरं होईल.
या बुद्ध विहाराची मांडणी म्हणजे भंते गौतम रत्न महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली गेले पंचवीस ते तीस वर्षापासून हे बुद्धविहाराचा अतिशय जोराने प्र प्रचार होत आहे आणि हे जागतिक दर्जाचं धर्मस्थळ आहे. का ह्या भूमीवरती इतर देशातले लोकंसुद्धा ह्या जागेवरती येऊ शकतात आणि इन इंटरनॅशनल दर्जाचं बुद्धविहार आहे. आणि याची मांडणी इथे अनेक प्रकारे या विहारातून विहार का बांधावं, कारण ह्या विहारामध्ये सामाजिक बांधिलकी, समाज बांधव आपल्या ह्या ठिकाणी यायला पाहिजे. आणि बाबासाहेब बोलले होते का तुम्ही विहार कसं बांधावं, का आपल्या समाजामध्ये एकत्र येण्यासाठी आपला हा विहाराची जरूरत आहे. आणि त्यानुसार बाबासाहेबांनी आपल्याला तथागताच्या नियमाप्रमाणे पंचशील दिलेलं आहे. आणि या पंचशिलाचं नेमकं काय आहे का, पंचशील म्हणजे काय, आपण खोटं बोलायचं नाही, हत्या करायची नाही, चोरी करायची नाही, अशा प्रकारे हे पंचशिलाचे आपल्याला मार्गदर्शन दिलेलं आहे तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि या बुद्धभूमी फाउंडेशनचं जे म्हणलं तर जवळजवळ बत्तीस एकरचं बुद्धविहार आहे.
बत्तीस एकरमध्ये वसलेलं बुद्धविहार फाउंडेशन आहे.
ब हा बुद्ध हा बुद्धभूमी फाउंडेशन हे बत्तीस एकरचं फाउंडेशन आहे. या बत्तीस एकर फाउंडेशनमध्ये अनेक आपण पिंपळाचे जवळजवळ दीडशे पिंपळाचे झाडं लावलेले आहेत ब बाँड्रीनुसार.
वा,
आणि त्या अनुषंगाने तिथे म्यानमारवरून आलेली मोठी बारा फुटाची बुद्धमूर्तीसुद्धा आपण स्थापित केलेली आहे. ही सुद्धा मूर्ती आपण म्यानमारवरून आलेली आहे. म्हणजे हे स्थान आपल्या बौद्ध लोकांसाठी आणि बौद्ध सोडूनच इतर समाजासाठी सुद्धा हे बौद्ध स्थान आपलं त्यांच्या जीवनासाठी चांगलं मार्गदर्शन आहे.
खरं खरं कटारे साहेब बोलले आहेत की आपल्या बुद्धविहार किती महत्त्वाचं आहे. कारण बुद्धविहाराचं कारण हे असतं की आपला बौद्ध समाज आणि इतर समाजाला आपला आदर्श समाज म्हणून घडवायचा आहे, की ते बुद्धविहार असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला सर्व माणसं एकत्र भेटू शकत नाही. बुद्धविहार कमी कमी आपल्याला रविवार सुट्टी असते किंवा अनेक दिवस सुट्टी आहे, बुद्धविहार येऊन आपण बुद्धांच्या चरणी नतमस्तक होऊ शकतो, आपण त्रिशरणचं आचरण करू शकतो, पंचशील म्हणजे काय हे समजून घेऊ शकतो. आता आपल्या साहेबांनी सांगितलं पंचशील म्हणजे काय, प्राणी हत्या करू नये, खोटे बोलू नये, चोरी करू नये किंवा व्यभिचार करू नये, अशी त्यांनी पंचशीलाचं महत्त्व सांगितलेलं आहे. तसे बुद्ध मूर्तीसुद्धा म्यानमार आणलेलं आहे. साहेब, तुम्ही एवढं चांगलं काम केलं आहे, तुमच्या सर्व धम्मबांधवांचं परत परत मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय.
आणि त्यानुसार या विहारामध्ये आपलं जे वधूवर सूचक केंद्र चालतं, आम्रपाली वधूवर सूचक केंद्र या विहारामध्ये चालतं बुद्धभूमी फाउंडेशन. इथे ह्या विहारामध्ये अनेक मेळावे घेतले जातात आम्रपाली वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आणि जवळजवळ अडीच हजाराच्या वरती या वधूवर सूचक केंद्राकडून लग्न जुळवण्यात आलेले आहे. आणि आताच गेल्या महिन्यातसुद्धा अठ्ठावीस तारखेला मोठा वधूवर मेळावा झालेला आहे. अजून पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे प्रत्येक सहा सहा महिन्याला आपण वधूवर मेळावे भरवतो आणि ह्या बुद्धभूमी फाउंडेशनचं आपण नाव लौकिक करत असतो. का या पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे बुद्धभूमी फाउंडेशन हे कसं झळकं या उद्देशातून आणि समाज बांधव कसं एकत्रित होईल म्हणून हे आम्रपाली वधू सूचक केंद्राचं सुद्धा हे महत्त्व आहे.
साहेब, तुम्ही आम्रपाली वधूवर सूचक केंद्राबद्दल माहिती दिली, धन्यवाद. मी समाजातील सर्व बांधवांना आणि बा भगिनींना विनंती करेन की आपले वधूवर सूचक केंद्रात कधी नक्की भेट द्या. त्यांचा आम्र आम्रपाली वधूवर सूचक केंद्र आहे. तर साहेब, तुमचा जरा आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा मोबाईल नंबर सर्वांना शेअर केला तर बरं होईल.
माझा आम्रपाली वधू सूचक केंद्राचा नंबर आहे double nine six seven one three seven zero one four. दुसरा नंबर आहे eight seven seven nine two zero five four zero three. हा माझा आम्रपाली वधू सूचक केंद्राचा नंबर आहे. बौद्धाचार्य म्हणून मी सुरेश कटारे हे आपल्याला मुलाखत देत आहे.
साहेब, बौद्धाचार्य तुम्ही सुरेश कटारे म्हणून तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जी माहिती दिली आहे ती खूप छान माहिती दिली आहे, मोलाची माहिती दिली आहे, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. जय भीम, नमो बुद्ध.
ऋण तूच शिकविले आम्हा. ॐ नमो तथागता नमोस्तु गौतमा. ॐ नमो तथागता नमोस्तु गौतमा. नमोस्तु गौतमा. नमो.
नमोस्तु गौतमा.
की हे बुद्धविहार कधी बांधलं गेलं, कोणत्या वर्षी झालं?
हे बुद्धविहार जवळजवळ या बुद्धविहार आता कंप्लीट आता वीस वर्ष या मांडणीला झालं आहे, पण त्याच्या अगोदरपासून हे बुद्धविहाराची मांडणी आहे. पण हे अंमलात आता वीस वर्ष होत आलेलं आहे, झालेलं आहे हे बांधून.
धन्यवाद. तुम्ही बुद्धविहार कधी मांडणी केली, वधूवर सूचक केंद्राची याची माहिती दिलेली आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती परत तुमचं स्वागत आहे आणि सर्वच माझे बंधू आणि भगिनी यांचं सुद्धा स्वागत आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की अशी बुद्धविहार प्रत्येक आपल्या बौद्ध वस्तीमध्ये छोटे का होईना बुद्धविहार बांधले गेले पाहिजे, जेणेकरून आपला समाज एकत्र येईल आणि तो आपल्या भारत देशामध्ये आणि जगामध्ये बौद्ध समाज हा आदर्श समाज म्हणून गणला जाईल. आदर्श समाज आहेच, तो अजून आदर्श समाज म्हणून लोक त्याला संबोधलं जातील. त्याचप्रमाणे साहेब, आम्ही आता आलो आहे कल्याणवरून इथं आलो आहे वधूवर सूचक केंद्र आणि तुम्ही माहिती दिली, तर आता हे वीस वर्षापूर्वी आता आपली इमारत दिसते, पण त्याच्या अगोदरपासून तयारी चालू होती.
हो.
असे इथे कित्येक बांधवांनी तिथे धम्मदान दिलं असेल तरी?
इथे फक्त समाज जे आपले बांधव आहेत त्यांचं धम्मदान आहे, बाहेरच्या कुठल्याही नेत्याचं कुठल्याही मंत्र्याचं धम्मदान नाही. आपले जे समाज समजा गोरगरीब बांधव आहेत आपल्या बौद्ध समाजाचे, त्यांचं ज्या विहाराला योगदान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे का आता इथे गोल्डवर रिलॅक्सिंग आपण बुद्धमूर्ती दीडशे फुटाची आपण बुद्धमूर्ती बसवणार आहे. तिचं दोन हजार सव्वीसला तिचं आपलं ओपनिंग होणार आहे. ते सुद्धा हा प्रकल्प हा मोठा जागतिक दर्जाचा मोठा प्रकल्प आहे. कारण जसं आपण लिंब आपल्याला कुशीनगरला जे बुद्धमूर्ती आहे तेच प्रति बुद्धमूर्ती आपण ह्या बुद्धभूमी फाउंडेशनला आपण बसवणार आहे.
खूप खूप चांगली गोष्ट करताय आणि तुमच्या कामाबद्दल आम्हाला सर्वांकडे म्हणजे आनंद होतो की तुम्ही एवढी चांगली कामं करतायत. आणि खास करून म्हणजे आपण बघतोय की काही ठिकाणी राजकीय लोक अशी मदत करतात, पण तुम्ही आपल्या धर्म बांधवाकडून एवढं चांगलं काम करताय जेणेकरून आपल्या समाजाला चांगलं मार्गा मार्गावर यावं म्हणून. तर साहेब आता आपण थोडक्यामध्ये त्रिशरण पंचायत घेऊया सर्वांनी.
धम्मं नमामि, संघं नमामि, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमद्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
भीमरूप धरुण तूच शिकविले आम्हा. ओम नमो तथागता नमोस्तु गौतमा. ओम नमो तथागता नमोस्तु गौतमा. नमोस्तु गौतमा.
तर साहेब, आम्हाला फक्त थोडक्यामध्ये ज्या तुम्ही पुस्तकालय ठेवलेलं आहे इथे बुद्धविहार म्हटलं का पुस्तकालय असतंच, तर आम्ही पुस्तकालय कुठे दाखवाल का आम्हाला जरा कुठे ते?
पुस्तकं आहेत की ते आपण बाजूलाच आहे.
ठीक आहे, आपण पुस्तकालय बघूया जरा. आता आपल्या सोबत आलेले आहेत एक शिक्षक आहेत, आपण आपले शिक्षक त्यांनी आपली ओळख करून द्यावी. जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. माझं नाव संदीप मधुकर घुसळे. आपले प्रसिद्ध साहित्यिक मधुकर लक्ष्मण घुसळे ज्यांनी सोनियाची उगवली सकाळ हे गीत आपल्या समाजाला अर्पण केलेलं आहे, अशा साहित्यिकाच्या पोटी जन्मी जन्म माझा झालेला आहे. आणि लहानपणापासूनच माझ्या वडिलांनी माझ्यावर जे संस्कार केले, बाबासाहेबांचं जे विचार होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या पद्धतीने मला शिक्षण दिलं आणि त्याच्यामधलंच एक शिक्षण देण्याचं कार्य मी स्वीकारलं. आणि आपलं जे बुद्धभूमी फाऊंडेशन आहे, इकडे आपण सामाजिक बांधिलकी तर जपतोच, म्हणजे लग्नकार्य म्हणा किंवा इतर कुठलेही विधी करण्यासाठी आपल्या समाज बांध बांधवांसाठी ही जागा उपलब्ध झालेली आहे. तसेच या इथे आता बंतीजींनी आणि आमचे बंधू कठारे यांनी शैक्षणिक उपक्रम देखील चालू केलेला आहे. म्हणजे बाबासाहेबांचा जो संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बुद्धभूमी फाऊंडेशन असं असेल असं मला वाटतं.
जय भीम. साहेब, माझा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.